दारूबंदी कांदी सप्ताहात राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई अवैध विदेशी मद्य वाहतूक करणारे वाहन पकडले दारूबंदी गांधी सप्ताहाच्या कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाने नाशिकमध्ये मोठी कारवाई करत परराज्यातील विदेशी मद्याची अवैध वाहतूक करणारे पिकअप वाहन पकडले आहे या कारवाईत एकूण अकरा लाख पंचावन्न हजार आठशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे ही कारवाई माननीय राजेश देशमुख आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय प्रसाद सुर्वे सह आयुक्त अंमलबजावणी व तपास माननीय श्रीमती उषा वर्मा विभागीय उप आयुक्त राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभाग माननीय श्री संतोष झगडे अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क नाशिक माननीय रवींद्र उगले अधीक्षक महाराष्ट्र राज्य भरारी पथक मुंबई व मासू अ तांबारे उप राज्य उत्पादन शुल्क नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली दिनांक पाच ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क ब विभाग नाशिक यांच्या पथकाने गरवारी कंपनीच्या गेट समोर मुंबई आग्रा रोड लगत अंबड शिफार नाशिक येथे सापळा रचून पिकअप वाहन क्रमांक जी जे शून्य सहा बी टी शून्य दोन एक्क्याऐंशी अडवलं तपासादरम्यान सदर वाहनातून दादरा नगर हवेली दमण व दीव या केंद्रशासित प्रदेशामध्ये विक्रीसाठी मान्यता असलेले परंतु महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित विदेशी मद्याचे विविध ब्रँड रॉयल चॅलेंज विस्की रॉयल टँग विस्की ऑल सीझन विस्की आयकॉनिक व्हाईट विस्की आठ पी एम विस्की यांचे सातशे पन्नास मिलीलीटर आणि एकशे ऐंशी मिलीलीटर क्षमतेचे एकूण पंचावन्न बॉक्स जप्त करण्यात आले या कारवाईत दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे आरोपितांची नावे पुढील प्रमाणे प्रदीप प्रेम बहादूर सिंग वर्ष छत्तीस राहणार ओमनगर नालासोपारा तालुका वसई जिल्हा पालकर सूर्यप्रकाश ओमप्रकाश विश्वकर्मा वर्ष पस्तीस मूळ राहणार जिल्हा इलाहाबाद उत्तर प्रदेश सध्या राहणार सोपरा जिल्हा पालकर सदर इस्माविरुद्ध महाराष्ट्रमध्ये निषेध अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलम पासष्ट अ क ऐंशी एक्क्याऐंशी त्र्याऐंशी नव्वद एकशे आठ अनन्वे गुणा गुन्हे रजिस्टर क्रमांक एकशे दोनशे दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीसनुसार नोंदवण्यात आला आहे कारवाईत निरीक्षक आर जे पाटील राज्य उत्पादन शुल्क ब विभाग नाशिक यांच्या नेतृत्वाखाली निरीक्षक रियाज खान विजयकुमार थोरात भरारी पथक मुंबई दुय्यम निरीक्षक नीरज जाधव गणपत अहिरराव प्रवीण वाघ रुपेश चव्हाण सहाय्यक दुय्यम निरीक्षक विष्णू सानप तसेच जवान अमित गांगुर्डे दुर्गादास बावसकर संतोष कडलग महेंद्र भोये राकेश पकारे सोनवणे भगत नांगरे गायकवाड यांनी घेत यशस्वीपणे कारवाई पार पडली या प्रकरणाचा पुढील तपास आर जे पाटील निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभाग नाशिक हे करीत आहेत गांधी सप्ताहाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात आम्ही अवैध मध्यावरती कारवाई करत आहोत गेल्याच आठवड्यामध्ये आम्ही जवळजवळ सव्वा दोन कोटीचा अवैधरित्या मध्य वाहतूक करताना एक कंटेनर पकडला होता त्यानंतर दोनच दिवसांनी आम्ही ही कारवाई केलेली आहे हा मुद्देमाल आम्हाला गरवारी फाटा इथं सापडला वाहनांची तपासणी केली असता मिळून आला सदरमध्ये दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि एकूण अकरा लाख पंचावन्न हजार आठशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे सर कुठून कुठे सर... माल दमनमधून आलेला होता आता तो कुठं चाललेला आहे याबाबत पुढील तपास आमचे निरीक्षक रावसाहेब पाटील करत आहेत सदर कारवाई ही महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट आणि एकशे आठ अंतर्गत करण्यात आलेले आहे